शनिवारी सकाळी सात वाजता चंदगड हेरे मार्गावर मोहन तळेनजीक दुचाकीला अचानक गवीरेडा येऊन धडकल्याने पार्ले येथील चालक नंदू म्हातारू कांबळे जखमी झाले आहेत. वन विभागाच्या मदतीने त्यांना गडहिंग्लज येथे उपचाराकरिता पाठवण्यात आले आहे. यावरून अधिक माहिती अशी की नंदू कांबळे हे चंदगडला सकाळी कामानिमित्त घरातून बाहेर पडले होते. मोहन तळेनजीक आल्यानंतर जंगल परिसरातील झुडपातून एक गवीरेडा अचानक जोरात रस्त्यावर आडवा आला. त्याला दुचाकी धडकली आणि नंदू कांबळे हे मोटरसायकलवरून खाली पडले. गवीरेडा निघून गेला. त्याचवेळी या मार्गाने वाहतूक करणारी अनेक मंडळी नंदू कांबळे यांना मदतीला धावले. संबंधित घटनेची माहिती वन विभागाला दिल्यानंतर वनपाल कृष्णा डेळेकर तांबोळी मॅडम यांनी घटनास्थळावर धाव घेतली. संबंधित जखमी व्यक्तीला चंदगड येथे ग्रामीण रुग्णालयात उपचार करून घेऊन गडहिंग्लज येथे पाठवण्यात आले. नंदू कांबळे यांना डोकीला जखम झाली असून शरीरालाही इजा झाली आहे. या मार्गाने प्रवास करताना प्रवाशांनी काळजी घ्यावी असे आवाहन वन विभागाने केले आहे.